नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरस या कंपनीच्या पावडर Bovimin-B याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या सर्व पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तर तो करणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्यामध्ये त्यांना त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना प्रजननासंबंधित कुठल्या समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी, सोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपले दूध देणारे जर पशु असतील तर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, सोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये होणारे बरेचसे जे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. त्यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर Bovimin-B याबाबत संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Bovimin-B यामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, त्यासोबतच calcium, phosphorus, magnesium, manganese, iron, iodine, selenium, potassium, zinc, cobalt, chromium यांसारखे अनेक घटक आपल्याला या पावडरमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Bovimin-B या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना एक चांगल्या क्वालिटीचे मिनरल मिक्सचर म्हणून या पावडरचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या जवळपास सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपण या पावडर Bovimin-Bचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या जर प्रजननाच्या समस्या आपल्याला कुठल्याही प्रकारच्या दिसत असतील, यामध्ये आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी समस्या असतील किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना जर गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होत असतील, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वारंवार रिपीटच्या समस्या निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर Bovimin-Bचा वापर करून आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपण या पावडर Bovimin-Bचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी देखील आपण या पावडरचा उपयोग करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले ताजे व्यायलेले पशु असतील किंवा आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झाले असेल, तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण या Bovimin-B पावडरचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी आपण या पावडरचा आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पहिल्या व्यताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्येही जर त्यांना त्यांच्या गर्भधारणेविषयी कुठल्या समस्या येत असतील किंवा त्यांना माझावरती येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील किंवा पशुपालक मित्रांनो त्यांच्यामध्येही जर त्यांना त्यांच्या गर्भपिशवीची जी वाढ आहे ती योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंमध्ये या ज्या सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपण या Bovimin-B पावडरचा आपल्या कालवडीमध्ये रेडीमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या Bovimin-B पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये हायपोकॅल्शिमिया असेल किंवा आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या असतील किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये हायपोफॉस्फेटेमिया असेल यांसारख्या ज्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये जाणवतात तर त्या टाळण्यासाठी देखील या Bovimin-B पावडरमुळे आपल्याला चांगला उपयोग होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये असे काही घटक दिलेले आहेत की ज्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी जी आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या पावडर Bovimin-B मुळे आपल्याला चांगला उपयोग होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराच्या विकासासाठी जे आवश्यक असे विटॅमिन्स, मिनरलची गरज जी आपल्या पशूंना आहे तर ते देण्याचे काम देखील या पावडर Bovimin-Bच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी देखील आपण या Bovimin-B पावडरचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कालवडी रेडींमध्ये किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, त्यांची करड कोकरा असतील त्यांच्यामध्येही त्यांची वाढ योग्य प्रकारे करण्यासाठी आपण या Bovimin-B पावडरचा वापर करून त्यांना आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर Bovimin-B याचा वापर आपण जर आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये केला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या हाडांची वाढ आहे, हाडांचा विकास आहे तो चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच त्यांच्या वजनाची जी वाढ आहे ती देखील योग्य प्रकारे करण्यासाठी आपण या Bovimin-B पावडरचा आपल्या या कालवडीमध्ये, रेडींमध्ये आपण हिचा चांगला फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या सर्व पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला अनेक ज्या समस्या येतात तर त्या टाळण्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये जर रेग्युलर मिनरल मिक्सचरचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगले फायदे या माध्यमातून पाहायला मिळतात.
त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या पावडर बोव्हिमिन बीचा जरी वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला नक्कीच चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, पावडर बोव्हिमिन बी याच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये आपण पन्नास ते शंभर एम जी दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण जर आपल्या लहान कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीस ते चाळीस ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर बोव्हिमिन बी याचे जे उपयोग आहेत, याचे जे फायदे आहेत ते आपल्या पशूंमध्ये काय होतात, आपण या पावडरचा वापर का करायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.